नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. राज्यातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती योजनेपैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी दिली जाणार. पहा लोक महाराष्ट्र माझावर. राज्यातल्या सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्यानं जाहीर झालेल्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्ती योजना आणि राज्य शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती योजनेपैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी दिली जाईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी सहमत दर्शवत संप संस्थगित करण्याची घोषणा केली. राज्य शासनाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत सह्याद्री अतिथीगृह इथं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.